ते लय नुकसान झालं ते बघा. ऐकून होतं बरं का.
आम्हाला चांगला झाला पाऊस. आता काय रानात?
आता मग काय त्यांना मकाची पिकं चांगली सगळे शिवारात. मकाची पिकं हा जनावर आहे की जनावराला द्यायची, ग- ग- घरी करतात काय जनावर वाजायचे द्यायची, मुरगच करतात ना.
मका जनावरालाच मका असेल, जनावरालाच मका असेल की मुरगास. आता तुम्हाला दिवसभर काय निवांत असता तुम्ही?
नाही हाय काम असते ना.
आता काय नाही सध्या काम.
दारिद्र्य धरलं
बर बर बर. गुरं किती इथं?
गुरं नाही.
वय किती आता?
आता वय ऐंशी पन्नास.
ऐंशी? तरी चांगली तब्येत ठेवली की.
रात रातभर दारी धरती.
हा लागा, चांगलं टिकवलंय तुम्ही.
माझी बेकार झाली, पोरगा वारलाय, बायको वारली, त्याच्यामुळे काय नातो बारीक आहे, लय बेकार झाली.
बर बर बर. असून असून द्या, देवाच्या मनात असन काय.
शेती चांगली आहे. आता काय झालं, काम मला कामच करायला लागतं. आलं का कामच.
हा पण हाय की नाव तर पाठीमागे नातो आहे ना, मग काय आहे?
हा नातू चांगला आहे. आता आठवी नवीन ना.
नवीला आहे होय.
हा नाही ना, पण त्याला अजून नवीन नवीन कळतं, नवीनच असतं.
मग हाय की चांगलं आहे, व्यवस्थित आहे. हाय हाय हाय.
हा मग याला शिकवायचं.
कारण हाय काळजी प्रत्येकाला हाय की.
हा हाय तशी शेती बी चांगली.
हा. अगोदरच गेलास तर काय होतं का, पण नातू तर हाय की पाठीमागे, त्याच्याकडे बघून आपलं करायचं जेवढं जे करताय तेवढं.
हा हाय ना तो आहे.
लय बी जटायचं नाही, लय ताण घ्यायचा नाही. तुम्ही नीट आहे तर सगळं नीट आहे.
नाही, शरीरच चंचल पहिल्यापासून, पहिल्यापासून शरीर असलं
हा हा त्यामुळं मनात हार मानायची नाही. आता एवढं वय घातलंय तुम्ही, ऐंशी पर्यंत गेलाय तुम्ही, कसं गेलं तर.
बरोबर काय काम करायला लागतं बघा.
हा
म्हणजे आपल्या लोकच काम करते, माते बिते तसलं काम होतच नाही आता.
हा. आता तुमच्या वयाची माणसं खाटव असते डायरेक्ट.
खाटवत आहे आहे.
तुम्ही चालताय बोलताय अजून व्यवस्थित, मग नातूसाठी करताय, पण तुमची तब्येत बी चांगलीच आहे की.
हा चालतंय बस. हा तरी ते चांगली गोळी बिळी नाही, तसलं काय नाही.
हा हा.
फक्त गुडघे दुखतात एवढं तेवढं चालतं नाही.
गुडघा आता कुणाचं राहिले ते, गुडघे तर चांगल्याचं बी दुखतात या.
ते गुडघे जरा कुणाला बी हायच कुणालाच निघा निघाणार.
हा तरी तुमची तब्येत मापात असल्यामुळे तेवढं.
तब्येत चांगली आहे, तब्येत चांगली, तब्येत चांगली, तब्येत चांगली
हा नाही नाही. घर कुठं तुमचं?
हाय गावात.
घरापाशी जागा किती आहे मोकळी?
हाय थोडी जागा आहे, शेतीला चांगली
काय मग रानात काहीतरी दुसरं लावून टाकायचं म्हणजे.
हाय. मका लय चरते पच्चर एकर मका आहे. मका आहे, उडीद आहे, तूर आहे, चांगले रान लय दहा पंधराशे एकर रान आहे.
हम्म, रानं कशी इथं? असं गेल्यावर काय एक दोन एकर डायरेक्ट झाड लावून टाकली.
हा हे झाडाला पाणीच कमी पडते.
आ, असं करा की.
आयत्या पाणी कमी पडतं. हाय तोवर पाणी लय
आता हे जांभळं बिंबळं कशी इथं?
नाही, तसं झाड नाही सध्या आपल्या काय व्हायचं, पण ना तू काय करते.
नाही नाही नाही, तुम्ही कायच करत ना, तूच करणं म्हणतोय मी. तुम्ही हाय तवर तुम्ही जागवा दोन वर्ष.
हा हा फक्त हे जे राहिली म्हणजे बस. मग पुन्हा मला इकून खा नाही तर काय करू, त्याला इलाज आहे काय?
आता हाय की तुम्ही तुम्ही काहीच नाही तसं नाही म्हणत मी,
नाही नाही त्याला इलाज आहे का? आडवीला लागले काय नाही, एखादं येडजळ झालं नाही तुम्ही म्हणता येडजळ झाला म्हणजे काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही पुढं.
उद्या सांगता येत काय आपलाही पोरगा काय करील.
आता तुम्ही आता तुम्ही एवढं करताय काम मका बिका, तर माझं काय म्हणणं होतं, तुम्ही अशी तर मका करतायच, पण तुम्ही अशी जंगली झाडं लावून टाका म्हणतोय मी.
हा काय करायचं जरा ते
म्हणजे ज्यावेळेस तुमचं बाबा थकणार आहे तुम्ही, त्यावेळेस ती झाडं तुम्हाला जगावते नाही.
<laughs>
आता जांभळा ह्यांना लय आपण नाही नील मालक एखादा व्यापारी येतो बाबा, अक्की बाकी तिला दोन लाखाला तीन लाखाला ती घेऊन जातं.
नाही ना, आपला काय आपलं तर दिवस राह देतात ना.
चिच लावायची, जांभळ लावायचं, असलं काय करता येतं तसं करायचं. रामभरोसे थोडंसं लावून टाकायचे शंभर दीडशे झाड, असं करा.
तसंच तसंच करा रानलंय.
रान लय आहे ना, मग तुम्ही तसं करा, थोडंसं डोकं लावा. नाहीतर एखादा चांगलं गरजवंत बघून थोडंसं त्याला बाबा दोन्ही एकर तू कर म्हणायचं.
काय कामापुरती काय काय पडी काय काय काम पुरती पिकवायची काय त्याला गेलंच काय तेव्हा.
झाला का फोन? झाला फोन?
एंगेज आहे तुझा.
बरं.
त्याला विचारून म्हणून.
पाणी असतं म्हणजे लय बघायचं जरासं टकारून, कारण रानं चांगली आहेत इकडची.
रान चांगली
आता आमची रानं गार पाडलेली इथं सगळी पाण्याने,
पाणी जर जरा फुल झालं यंदा.
धरण फुलं सगळीकडे पाणीच निघत नाही.
पाणी पाणी दिसतंय तुम्हाला.
बघ आणि तिकडे पाणीच आहे.
आता आम्हालाच म्हणत आहे आमच्या ह्या शहरात गव्हाचं पीक निघायची पंचायती पाऊस नाही झाला.
आत्ताच बघा आता मग पेरण्यास थांबवलं.
हो नाही, मका तशी मकाचं झिरो आल्या पण गव्हाचं पीक निघायची आशा नाही, पाणीच नाही ती.
हां नाही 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 बरं दिवस अजून
आता आता तात्पुरती पाणी आहेत पण पण एकदा उघडले पाऊस पाऊस आहे पण हा दिवस जायच्यात कुठं.
आणि दिवस जायचं कुठं अजून?
पण आता काय झालं तर लागवण तर पाणी आलं तर बरं होईल. आहेच पावसाचे दिवस पण ते
पण सोडते की पाणी, नळाचं पाणी येतं का?
नाही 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 नळात पाणी ते काढावर येणार.
पण उचल आपट असेल की,
काय लोकांनी आणलेत ना मग काय लोक
कारण आता पाणी धरणं बिरणं भरलेले, तिथनं पाणी नळाला येऊ.
नाही, काय लोकांनी आणले, थोडक्या लोकांनी आणलेत ना, हे शेळगाव नळाला आणलेत, शेळगाव नळाला आणले.
हम्म. हां हां हां
नदीवर पाणी नाही आलं कोणी आमच्या शहरात. आमची शिव शिवशाही जरी आलं पण कवठळीला न्हावीला ह्यांना आले, पण आमच्या शहरात नाही आलं नदीचं पाणी.
टेकडा होय,
लांब आहे जरा, अंतर लांब आहे.
पाईपलाईनच्या शिवाय होणार नाही.
हां, अंतर लांब आहे.
म्हणजे नळाच्या कडेला एखादी हिरी बिरीचं नियोजन करून मग तिथनं उचलता येईल.
हां उचलतं पण तसं उचललं नाही, उचललंच नाही, डबल पाणी उचलवलं.
मोदीचं पैसे येतात का?
तर मोदीच पैसे एक खातं त्याच्यामुळे मिळत नाही, बाबाच खातं फुटलं नाही.
शेळगाव रोडला नाही जायचं का?
त्यामुळे येत नाहीत का?
पाच पन्नास एकरची गेली.
साईडला गावात नो.
बरं बरं बरं. ते रान लय नाव असल्यामुळे आलं नाही तर पण जाऊन द्या.
हा हा ते आता चाललंय काम.
ते मोदीचं दोन दोन हजार गस्त तर तुमच्याकडे रान किती झालं किती? हा वीस लाखाचा एकर म्हटलं तरी.
हा कशाला कुठं जा कशाला जायची
शेळगावला ह्या मित्राला पोल्ट्री बघायला जायची या.
असं
ते पोल्ट्री म्हणला बघून येऊ आधी कोंबड्याचं कसं नियोजन आहे, त्याला करायचं कोंबड्या.
नाही. हा ते बी धंदा बरा आहे आलं नाही ती बी आहे, ती बी आहे, पण जरा भांडवल झालं झाला का लागतं झटक्यात.
मग तुम्ही का नाही, तुम्ही तसं करण्यापेक्षा तुम्ही असं करा काहीतरी. तुम्ही डायरेक्ट पोल्ट्री बंदिस्त नका बांधू ना, असा एरिया मोकळा करायचा थोडासा, एक दोन तीन गुंठ्याचा, त्याला जाळी मारून घ्यायची आणि चालू करायचं.
नाझरकरांच्या वस्त्या कुठं आल्या? नाझरेकर.